समाज पक्षाच्या जे उमेदवार होते यांनी आपल्याला पाठिंबा दिला, त्याबद्दल काय बोलाल?
आज आपल्या मतदारसंघामधील एकूण सहा उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक आम्ही लढवतोय. त्यापैकी सैनिक समाज पार्टी या पार्टीचे अध्यक्ष आणि आपल्या मतदारसंघामधील उमेदवार माननीय अनिलजी जगताप यांनी या ठिकाणी मला बिनशर्त पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याबद्दल सर्वात प्रथम मी त्यांचा मनापासूनचा आभार मानतो. खरं तर त्यांनी मला जाहीर पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे त्या ठिकाणी आहे. त्यामध्ये त्यांनी जे तालुक्याचं काम या ठिकाणी गेल्या 15 वर्षामध्ये मी करतोय, त्या कामावर प्रेरित होऊन भविष्यकाळामध्ये सुद्धा या तालुक्यामध्ये अधिकाधिक गतीने कसं काम होईल याकरताचा त्यांनी हा जाहीर पाठिंबा दिलेला आहे. खरं तर गेली 26 वर्ष ते भारतीय सेनेमध्ये त्या ठिकाणी काम करत होते. आज रिटायर्ड माजी सैनिक म्हणून त्या ठिकाणी ते आहेत. खरं तर माजी सैनिक असतील किंवा भारतीय सीमेवरती लढणारा प्रत्येक आमचा नौजवान सैनिक असेल, याच्याबद्दल आपल्याला निश्चितच पहिल्यापासूनचा अभिमान आहे. आणि आज त्यांनी माझ्यासारख्याला कार्यकर्त्यांना या ठिकाणी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी द्यावे तितके धन्यवाद त्यांचे या निमित्तानं थोडं आहे. आणि त्यांच्या मनामधले जे विकासाचे या तालुक्यातले जे मतदारसंघातलं स्वप्न आहे, त्याला निश्चित भविष्यकाळात मूर्त रूप देण्याचा मी प्रयत्न त्या ठिकाणी करेन.
आपण काय सांगणार? आज आपण यांना समर्थकांना पाठिंबा जाहीर केला, यांच्या कार्याला प्रेरित होऊन, त्याबद्दल काय सांगणार?
आता तुम्ही सगळेजण प्रेस रिपोर्टर बघतच आहात की दादा ज्या ठिकाणी जातात त्या किती उत्स्फूर्त प्रतिसाद आणि मतदार बंधू भगिनी दादांच्या प्रत्येक भाषणात, दादांच्या प्रत्येक कार्यात आहेत. कारण मागच्या जवळजवळ मी 3-4 महिन्यापासून तिन्ही तालुक्यांमध्ये फिरतोय आणि त्यावेळेस माझेही काही सैनिक मला बोलले की दादांचे जे आमचे सैनिक अध्यक्ष आहेत, दादांचे जे कार्य आहे तुम्ही ते पहिले समजावून घ्या, त्यांच्या विरुद्ध कार्य करू नका, त्यांच्या विरुद्ध उभे राहू नका. आणि खरोखरच दादांचं कार्य मी सांगतो, पुढचे कॅबिनेट मिनिस्टर आमचे दादा आहेत, पुढचे पुण्याचे पालकमंत्री सुद्धा दादा आहेत आणि त्याच्यासाठी माझा एक छोटासा खारीचा वाटा मी दादांसाठी उचललेला आहे आणि माझे मी प्रयत्न करणार आहे दादांसाठी.